चला आता बघा आपण कुठल्या मात्रेपर्यंत येऊन पोहोचलो आहोत? ऋ ची मात्रा. ऋ हा एक स्वर आहे आणि तो कोणता स्वर आहे? ऱ्हस्व की दीर्घ? ऱ्हस्व स्वर आहे आणि या स्वराची मात्रा ही आहे. सी सारखा आकार असतो, अक्षराला खालच्या बाजूने पायाच्या बाजूने आपल्याला लावायचा असतो. मग आता हे काम आपल्याला द्यायचं आहे आणि आर्यनला, तर त्यांना तुम्ही ऑर्डर द्या, चला काम सुरू करायचे. चला व्हेरी गुड. चला काय झालं, काय झालं? कोणी पूर्ण केलं पहिलं काम? आर्यननी काम पूर्ण केलं खूप फास्ट फास्ट. वैष्णवीची सुरुवातीला थोडा गोंधळ झाला वैष्णवीचा. आणि वैष्णवी ते बघा, हो ह चा जो तू रू जोडलेला आहे ठीक जोडलाय, पण अजून व्यवस्थित सांगते. हा जो ह तुम्ही काढतात तर ही जी रेषा आहे ना ही इला जोडायचा असा, कळलं? समजलं? म्हणजे इथून जोडायचा, इथून, समजलं? चला छान, दोघांचाही प्रयत्न छान होता. मस्त मस्त रुची मात्रा जोडली, दोघांसाठी टाळ्या वाजवा जोरात. पवित्रा फार भारी वाजवते, मला फार आवडते ताली. छान, व्हेरी गुड. चला नाईस. चला पुढची जोडी आहे, चला पुढची मात्रा ए ची मात्रा घ्यायची आहे. चला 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 लवकर, चला चला कोणी पण या, चला दोघं जण पटकन पटकन.